कच्चं बांधकाम म्हणून उतार्यावरती दाखवलं गेलेलं आहे, कच्चं बांधकाम. तर अशा पद्धतीने हे घर जाळलेलं आहे. तर अ, हे काय आहे? दुसरं काय कागद आहे?
ही बारामतीला केस चालू असताना दांडकशाहीने केलेला आहे.
म्हणजे हे बारामती कोर्टामध्ये केस चालू आहे, त्याचा हा कागद आहे.
न्यायच मागत होतो आपण.
आणि तुमचं जे शेत बळकवलंय त्याची काय कागद आहेत का तुमच्याकडं? रानाची रानाच काय कागद आहे?
आहेत की. एकोणीसशे ब्याऐंशी ची हे आमची वहिवाट आहे तहसीलदार.
बघू, ही काय आहे?
ही सार पावती ही.
हे हे जे जागा ह्यांच्या वडिलांनी जे हे दोन एकर घेतलं, दोन एकर होतं, चार हा चार एकर घेतलेला आहे.
चार एकर घेतलेला आहे. दोन एकर आणि दोन एकराची
त्यापैकी हे दोन एकराची एस आर पावती, म्हणजे हे सगळे असे खरेदीचे कागद असताना देखील ही जागा बळकवली.
पैसे दिले. एवढा अन्याय झाला. बळकवली.
म्हणजे बारामतीच्या अ, संतोष भोसले म्हणून यांनी ही जागा तलाठी तहसीलदार यांना हाताशी धरून या जागेचं चुकीच्या पद्धतीने व्यवहार करून ही ताब्यात कब्जा मिळवला.
आणि